14 ऑक्टोबर 1956 साली भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी nagpurच्या दीक्षाभूमीवर लाखो अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. त्या धम्मक्रांतीचा 69वा वर्धापन दिन म्हणून amaravati जिल्ह्यातील तिवसामधील आनंदवाडी परिसरात प्रचंड जल्लोष करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तरुणांनी एकत्र येत भव्य अशी रॅली काढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो हातात घेत यात विविध स्लोगन लिहत सामाजिक संदेश दिला. तसंच बाबासाहेबांच्या गाण्यावर डीजे लावत तरुणाई थिरकली. बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमा आणि मूर्तींची भव्य रॅली सुद्धा काढण्यात आली. आनंदवाडी परिसर रॅलीनं आणि बाबासाहेबांच्या जयघोषानं दुमदुमून गेला.